मातृभाषेच्या सेवेचे व्रत घेणे प्रत्येकाची जबाबदारी, संजय साबळे यांचे प्रतिपादन. भावेश्वरी विद्यालयात नांदवडे येथे महादेवराव बी एड कॉलेजच्या शालेय आंतरवासिता वर्गाच्या वतीनं मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमात ज्येष्ठ साहित्यिक वि वा शिरवाडकर कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक व्ही एन कांबळे हे होते. कार्यक्रमाची प्रस्तावना सोनाली पाटील यांनी केलं. प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना श्री संजय साबळे म्हणाले, मातृभाषेची सेवा करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. मराठी भाषा केवळ संवादाचे माध्यम नाही, तर ती आपल्या संस्कृतीची ओळख आहे. मराठी भाषेचे जतन करणं आणि तिचा अभिमानाने वापर करणं आवश्यक आहे. श्री साबळे यांनी मराठी भाषेच्या समृद्ध इतिहासावर आणि साहित्यावर प्रकाश टाकला. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषा आणि संस्कृतीचे रक्षण व संवर्धन कसे केलं हे त्यांनी सांगितलं. कुसुमाग्रज यांनी मराठी भाषेला चांगले दिवस यावेत यासाठी केलेल्या योगदानालाही त्यांनी उजाळा दिला. कार्यक्रमाला P M Kamble, Y P Patil, Bhakti Desai, Adinath Gawade यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तितिक्षा पाटील यांनी सूत्रसंचालन केलं तर बी एन कांबळे यांनी आभार मानले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.